नमस्कार. शहादा डोंगरगाव रस्त्यावर फॉर्च्युनर कारने आई लेकाला चिरडल्याने दोघांचा दुर्दैवी मृत्यू. संपूर्ण शहादा शहर सुन्न. फॉर्च्युनर चालक अखेर ताब्यात. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर असलेल्या संजय पावभाजी समोर काल रात्री एक भीषण अपघाताची दुर्दैवी घटना घडली. वाढदिवस असल्याने बाहेर जेवणासाठी गेलेले वाघ कुटुंब घरी परत येत असताना त्यांना एका पांढऱ्या रंगाच्या फॉर्च्युनर कारने धडक देत दोन्ही मायलेक तसेच त्यांच्या पाळीव कुत्रा याला गंभीर दुखापत झाली. त्यात कल्पना गजानन वाघ वय पंचेचाळीस, राहणार द्वारकाधीश नगर शहादा यांना तात्काळ नागरिकांच्या मदतीने सार्थक हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. तसेच आकाश गजानन वाघ वय एकोणीस वर्ष हा अधिक उपचारासाठी धुळे येथे घेऊन जात असताना तो सुद्धा मयत झाला. घटनास्थळावरून कार चालक अपघात होताच पळून गेला होता. त्याला आज दुपारी शहादा पोलिसांनी अटक केली असून त्याचे नाव आदित्य उचित पाटील वय एकतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार जॉन डिअर शोरूमच्या मागे खेतिया रोड शहादा, तालुका शहादा असे आहे. त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम अकरा एक, प्राण्यांच्या छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ सह कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस, एकशे सत्याऐंशी, मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी शरद पवार गटाचे प्रदेश समन्वयक डॉक्टर तुषार सनसे यांनी बांधकाम विभागाला भाऊ तात्या पेट्रोल पंप ते पटेल रेसिडेन्सीपर्यंत भरधाव येत असणाऱ्या वाहनांना लगाम लागावा म्हणून या रस्त्यावर ठिकठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. तीच मागणी बांधकाम विभागाने वेळीच केली असती तर कदा कदाचित ही घटना घडली नसती, असाही प्रश्न यातून उपस्थित होत आहे. याबाबत बांधकाम विभागाच्या गलथान कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करत नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
काल रात्री शहादा येथील डोंगरगाव रोडवरती अत्यंत हृदय हेलकावून टाकणारी अशी घटना घडली. रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास डोंगरगाव रोडवरील संजय पावभाजी या ठिकाणाजवळ भरधाव फॉर्च्युनर गाडीने एक आई, मुलगा या दोघांना जोराची धडक देऊन ते त्याच ठिकाणी जागीच मृत्युमुखी पडले. शहादा शहरामध्ये अत्यंत हृदय हेलकावून टाकणारी ही घटना घडलेली आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी शहादा येथील सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार, प्रांत आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं की या रोडवरती सातत्यानं अपघात घडत असतात.
भविष्यामध्ये या रोडवरती कुठलीही अप्रिय घटना घडू नये म्हणून तातडीनं या ठिकाणी गतिरोधकची आपण या ठिकाणी मी मागणी त्या ठिकाणी केली. या रोडवरती मोठा हायमास्ट लॅम्पसुद्धा आहे. हा हायमास्ट लॅम्प वर्षानुवर्षे बंद आहे. या रोडवरती रहदारी खूप आहे. शाळेत ये जा करणारी मुलं असतात, वृद्ध म्हातारे लोक या रोडवरती ये जा करतात. हा रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावरती गतिरोधकची मागणी सातत्याने अनेक लोकांनी केली, पण या पंधरा दिवसापूर्वी मागणी करत असताना संबंधित अधिकाऱ्यांनी मला ज्या पद्धतीने उत्तर दिलं की याची परवानगी ही कलेक्टर ऑफिसकडून घ्यावी लागते, त्यानंतर या सर्व ही प्रोसिजर असते. मी त्यांना म्हटलं, एखाद्या गोष्टीवरती जर का मनुष्य हानी होणार असेल आणि ती होऊ नये यासाठी आपण कायदा बाजूला ठेवून या गोष्टी केल्या पाहिजे. तर हे अत्यंत असं निर्लज्जपणाचं उत्तर जर असे अधिकारी देत असतील आणि अशा घटना जर घडत असतील तर या प्रोसेसमध्ये येणारे सर्व अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, या सर्वांवरती या घटनेमुळे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आम्ही करणार आहोत.